स्वच्छतेचा संदेश देणारे संत गाडगेबाबा त्यांच्या amravati जिल्ह्यात युवक आणि विद्यार्थी त्यांचा स्वच्छतेचा वारसा चालवित आहे. यावेळी Bigg Boss fame Shiv Thackeray आणि I क्लीन Amravati यांनी मिळून हे स्वच्छता अभियान राबविले. या अभियानासाठी सोशल मीडियावरून आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत अनेक जण या स्वच्छता अभियानात सहभागी झाले. सकाळी 7 वाजल्यापासून या स्वच्छता अभियानाला सुरुवात झाली. जवळपास 4 तासांपर्यंत हा उपक्रम चालला. सकाळी 11 वाजेपर्यंत या चमूने शक्य तेवढा परिसर स्वच्छ केला. छत्री तलाव मार्गावरील कचरा या टीमने उचलला. त्या कचऱ्याची नंतर विल्हेवाट देखील लावली. I क्लीन Amravati he registered स्वयंसेवी संस्था आहे. ही संस्था नियमित वेगवेगळे उपक्रम राबवित असते. त्यात स्वच्छतेच्या उपक्रमांना विशेष प्राधान्य असते. यापूर्वी I clean Amravati ने सायन्स कोर मैदानातील मेडिकल वेस्ट स्वच्छ केला होता. छत्री तलावावर देखील अनेकदा त्यांनी स्वच्छता अभियान राबविले. शहरातील शक्य तेवढा परिसर स्वच्छ करण्याचा या संस्थेचा मानस आहे. त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न देखील सुरूच आहे. केवळ स्वच्छता करूनच ही संस्था थांबत नाही, तर विविध माध्यमातून स्वच्छतेसाठी जनजागृती देखील करते,
बघू शकतो की इथे यांनी बऱ्याच बॅग जमा केलेल्या आहे. पूर्ण कचरा बाहेरून खालून वर काढला आहे. जो पण लोकांनी जर खराब केला होता, घाण केली होती, ती सगळी यांनी वर काढलेली आहे. सो I क्लीन Amravati आणि शिव ठाकरे आणि टीमनी खरंच आज खूप चांगलं काम केलं आहे.
जनप्रबोधन करते. लोकांना स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं जातं. त्यांना देखील या अभियानात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं. छत्री तलावावर झालेल्या अभियानात बिग बॉस विजेता शिव ठाकरेसह
तर guess what, Bigg Boss season 2 चे विनर, रोडीजचे सेमीफायनलिस्ट आणि विदर्भाचा आपला माणूस म्हणजे शिव ठाकरे आज इथे आपल्यासोबत आलेले आहेत. सो आता आपण शिव सरांशी बोलूया. सर, आपला एक्सपिरियन्स आज कसा होता?
आजचा एक्सपिरियन्स मी फर्स्ट टाइम नाही करतोय, म्हणजे मला लहान लहान गोष्टी खरंच, आणि ही गोष्ट इथे मी 2-3 दिवस आधी आलो होतो माझ्या ग्रुपसोबत, मला इथे या कचऱ्यात मोर दिसला होता. तर आपण लकी आहोत की आपल्या घराजवळ हे जंगल आहे आणि एवढे प्राणी दिसतात, इथे मोर वगैरे दिसतो इझिली. तर मला असं वाटतं याचा आपण रिस्पेक्ट करायला पाहिजे नेचरचा. आणि मग मी डिसाईड केलं तर मला खूप सपोर्ट मिळाला. मला वाटते माझे जिमचा ग्रुप असू द्या, डान्स अकॅडमी, I क्लीनसाठी तर स्पेशल thanks. आणि तो ग्रुप खूप विथ प्लॅनिंग जातो कुठे, मी त्याबद्दल ऐकलं होतं. तसे सर्व मिळून आम्ही हे काम केलं. तुम्ही बघू शकता की इथे एवढा कचरा होता. आता सध्याच्या पर्यंत आम्ही 7:30 सव्वा सातला इथे पोहोचलो होतो, 9:30 पर्यंत पूर्ण क्लीन झालंय. तर मला असं वाटतं की आपण आता थोडा थोडा विचार केला पाहिजे की कुठे जेवढं नेचर आपण इथे सुकून येतं ना, आपला पावसानंतर आपण इथे येतो, गाडी घेऊन येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे सुकून येते ना, त्याच्यानंतर इथलीच जागा नको खराब करायला आपण. तर मला असं वाटतं मी नाही, आपण सगळे मिळून हे काम सोबत घेऊया. कचरा तर करूच नाही, पण कुठे दिसलं तरी आपण डस्टबिनमध्ये, कारमध्ये टाकून कुठेतरी डस्टबिनमध्ये घेऊन जाऊ, नाहीतर एखादी पॉलिथिन सोबत कॅरी करू शकतो.
तर मला असं वाटतं हे काम फक्त एकट्याच नाही, सगळ्यात सोबत करू शकतो. आणि मला जे सपोर्ट मिळाला त्या सर्वांना खूप thanks, मनापासून आभार. गणपती बाप्पा मोरया. Thank you.
Tushar Gumble, Tanmay Gumble, Pravijya Amrapali, Pranay Mohite, Vicky Dhule, संस्थेचे सदस्य आणि नागरिकांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे संचालन राही umesh lote यांनी केले.
ठाकरेंनी अमरावतीच्या जनतेला आवाहन केलं आहे की हे जे निसर्गरम्य परिसर आपल्याला मिळाले आहेत याला आपण लिटर नाही करूयात आणि स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करूयात. तर आपण आता let's hope की आपण या सगळ्या गोष्टीला सपोर्ट करूया आणि पब्लिक प्लेसेसला आपण आता स्वच्छ ठेवूया. आणि आता आपण बोलणार आहोत I clean अमरावतीच्या एका टीम मेंबरशी. सो ताई, कसा होता तुझा एक्सपिरियन्स?
माझा एक्सपिरियन्स खूप चांगला होता. मी गेले 3 वर्ष झाले या टीमला जॉईन आहे आणि या टीममुळे जे पण आम्ही रस्त्यावरचा कचरा उचलतोय किंवा आम्ही भिंती रंगवतोय, त्याच्यामुळे लोकांमध्ये एक जागरूकता झाली आहे की नाही, पोरं मेहनत करतात तर आपण इथे थुकायला नाही पाहिजे किंवा आपण इथे कचरा टाकायला नाही पाहिजे. लोक आमची प्रशंसा करतात आहे आणि लोक सपोर्ट करतात आहे. आणि मी लोकांना हेच आवाहन करेल की प्लीज प्लीज तुम्ही कचरा टाकू नका. आम्ही खूप मेहनत करतोय स्वच्छ करायसाठी. आपल्याला आपली सिटी amravati सिटी खूप स्वच्छ बनवायची आहे. आम्ही आमच्याकडून प्रयत्न करतोय, तुम्ही तुमच्याकडून प्रयत्न करा. मी तुम्हाला आवाहन करेल की कृपया असा कचरा रस्त्यावर, रोड साईडला टाकू नका. तुम्हाला जिथे पण कचरा दिसतोय उचलून घ्या, डस्टबिनमध्ये टाका. एवढंच मी तुम्हाला सांगेल. Thank you.
तर कॅमेरामॅन विशाल इंगोलेसोबत मी राही lote, Vidarbha news 365, Amravati.